तारदाळ व खोतवाडी परिसरातील पिण्याच्या पाण्याचा दीर्घकाळ प्रलंबित असलेला प्रश्न जलजीवन योजनेमुळे लवकरात लवकर निकाली लागणार असल्याची माहिती माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. जिल्ह्यातील महत्त्वाकांक्षी व मोठ्या योजनेपैकी एक असलेली जलजीवन योजना तारदाळ खोतवाडीला मंजूर झाली असून आज प्रत्यक्षात दानोळी ते फिल्टर हाऊसपर्यंत असणाऱ्या नवीन पाईपलाईनमधून पाणीपुरवठा सुरू झाल्यानं ग्रामस्थांमध्ये समाधान आणि आनंदाचं वातावरण आहे. खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे तसेच माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या विशेष प्रयत्नातून ही योजना तारदाळ खोतवाडीसाठी मंजूर करण्यात आली. या योजनेअंतर्गत आधुनिक पद्धतीनं पाणी शुद्धीकरण करून नागरिकांना स्वच्छ व पुरेसं पाणी उपलब्ध होणार आहे. यामुळे उन्हाळ्यातील टंचाई, पाण्यासाठी होणारी भटकंती आणि आरोग्याशी संबंधित समस्या कमी होण्यास मोठी मदत होणार असल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केलं. ग्रामदैवत शिरकाई मंदिर इथं पाण्याचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं फटाक्यांची आतषबाजी करून तसेच साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, खोतवाडीचे सरपंच विशाल कुंभार यांच्यासह सचिन पवार, संजय चोपडे, रणजित पवार, जयप्रकाश भगत, भीमराव बन्ने, प्रवीण पाटील, मृत्युंजय पाटील, बबलू कोळी, गजानन नलगे, सावंता माने, बंडा बन्ने, रमेश नर्मदे, बाबासो महाजन, अमित कुमार खोत, विशाल पवार, सतीश नर्मदे, सुरेश पवार, प्रवीण खोबरे, डॉक्टर संदीप खोत, जीवन माने, अशोक चौगुले, बाजीराव मिरजे, महादेव चोपडे, शिवाजी टाकळे, रामचंद्र कोळी, शशिकांत कांबळे, निडगुंडे मामा, अभिजित चौगुले, पिंटू दाते यांच्यासह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.
हे पाण्याची लाईन आज नवीन लाईन, नवीन मोटर अतिशय चांगल्या पद्धतीने चालू झाली आहे. ह्या कामात आदरणीय शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, आमचे नेते आदरणीय हळवणकर साहेब असतील, यांचं सहकार्य लाभलं आणि आमासने आमदार राहुल आवाडे साहेबांनी शब्द दिला आहे की भविष्यात ह्या स्कीमच्या उद्घाटनला जिल्ह्यातली सगळ्यात मोठी असल्यामुळं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व शिंदे साहेबांना आणून हे जे प्रचंड मोठं उद्घाटन, कारण जसं ह्याची सुरुवात आपण केली ती देशाचे मंत्री, केंद्रीय मंत्री आदरणीय ज्योतिरादित्य शिंदे साहेब, तसंच ह्याच्या पाणीचा नंतरच्या उद्घाटनाला सुद्धा आम्ही मुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना आणून आम्ही उद्घाटन करणार आहे आणि असा शब्द आम्हासनी आदरणीय राहुल आवाडे साहेबांनी दिलेला आहे.